रात्रभर कोसळणाऱ्या पावसात वाखरे गावात एक घर आणि त्या घराच्या मागच्या दारात तो परत येणार आहे असं कुणीतरी कुजबुजलं. 3 वर्ष झाली, प्रत्येक आषाढी एकादशीच्या आधी एक varkari गायब होतो असे. न राहत्या घरात न सापडतो पंढरपूरला. कुठे जायचा कोणालाच कळत नव्हतं. फक्त एकच गोष्ट कायम राहत होती, vithoba हे त्याचं शेवटचं उच्चारलेलं नाव. यंदा वाकरे गावातील शिवाने सुद्धा आपल्या आजोबांच्या सांगण्यावरून पंढरपूरची वारी करायची ठरवली. शिवा 19 वर्षांचा होता. शिवा शहरात शिकत होता, पण आजोबांच्या विनंतीवरून यंदा त्याने पहिल्यांदाच वारीला निघायचं ठरवलं. आजोबा म्हणाले होते, वारी चालणं म्हणजे शरीर थकवणं नाही बाळा, आत्मा हलावा लागतो. पहाटे वारी सुरू झाली. शिवाच्या हातात टाळ मृदुंग होते, पण डोक्यात विचार चालू होते. गाव सोडतानाच एक म्हातारी त्याला म्हणाली होती, वारीत शरीर चालतं पण सावली चालतात. हे ऐकून शिवा गोंधळतो. पुढे वाटेत त्याला एक varkari दिसतो. काळं धोतर, खांद्यावर वीणा, पण आवाज नाही, पावलांचा नाही, टाळांचा नाही. आजीनी सांगितल्याप्रमाणे अगदी तसाच. तो फक्त विचारतो, vithoba कुठे आहे रे? शिवा मागं वळतो. कुणीच नाही. शिवा गोंधळतो. वारी चंद्रभागा नदीजवळ पोचते. अंधारात शिवाला एक पोतं सापडतो. त्यात होते 3 नाममुद्रा, तिन्ही गेल्या वर्षी हरवलेल्या वारकऱ्यांच्या. शिवा भयभीत होतो. मग शिवा त्या नाममुद्राचा अर्थ शोधण्याचा विचार करतो. शोध घेता घेता तो शिळ्या वस्त्र संग्रहालयात जातो. तिथे कोरलेलं असतं, वारी ही आत्म्यांची चाल आहे, काही आत्मे अजून मुक्त नाहीत. मग त्याच्या डोक्यात प्रकाश पडतो की हाच तो varkari मला भेटलेला आणि अचानक गायब झालेला. एकादशीच्या पहाटेला शिवा चंद्रभागेच्या काठावर बसतो. डोळे मिटून विठोबाचं नाम घेतो आणि तेवढ्यात पुन्हा तोच varkari त्यासमोर येतो. माझी वारी संपेल का मुला? शिवा त्याला हात देतो आणि तेवढ्यात तेजस्वी प्रकाश होतो. त्याने शिवा बेशुद्ध होतो. शिवा शुद्धीवर आला तेव्हा तो विठोबाच्या गाभाऱ्यात टेकलेला. त्याच्या भोवती गर्दी, पण त्या वारकऱ्यांचा मागमूस नाही.
वारी संपवून शिवा आपल्या गावाकडे निघतो. गावात परतल्यावर तो आजीला विचारतो, आजी, तो varkari कोण होता? ती फक्त हसते. <laughs> तो प्रत्येक वारीत असतो बा. कोणी त्याला हात दिला की त्याला मोक्ष मिळतो.
शिवा डोळे मिटतो आणि फक्त एकच उच्चार करतो, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. जर ही कथा तुमच्या मनाला भेगली असेल तर लाईक करा, आपल्या परिवारासोबत, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी आध्यात्मिक व प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.